हॅलो, हाय एव्हरीवन, मी pallavi Pawar mahila udyojika चॅनलवरती पेजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवायला, म्हणजे मोठा व्हिडिओ बनवायला टाईम मिळत नव्हता. आता तुम्ही बोलाल की टाईम न मिळायला तुम्ही कशामध्ये एवढ्या बिझी असता? तर बिझी म्हणजे असंच आहे की आपला एक नवीन व्यवसाय सध्या चालू केलेला आहे, एक महिना व्हायला आला. मी आधी कोणाला एक्सप्लेन केला नव्हता. म्हणजे माझ्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये मी या बिझनेसची तुम्हाला आयडिया सांगितली होती की अशी बिझनेस पण आपण करू शकतो प्रत्यक्षात. मी केला नव्हता, पण मी स्वतः ट्राय करते. आज महिना झाला, तर म्हटलं चला, माहीत नाही सक्सेस, हे बघा आपण प्रयत्न केला तर सक्सेस नक्की भेटेल. पण मी म्हटलं ठीक आहे, आज महिना झाला आहे तर मी माझे अनुभव तुमच्यापर्यंत नक्की शेअर करू शकते, जेणेकरून तुम्हाला जर पुढे यामध्ये व्यवसाय करायचा झाला किंवा हा प्लॅटफॉर्म जर निवडायचा झाला तर थोडीफार माझ्याकडून हेल्प होऊ शकते. तर माझा नवीन व्यवसाय आहे, नवीन बिझनेस आहे असा की सध्या माझी टिफिन सर्व्हिस चालू आहे. मी घरातून टिफिन देते, कारण की माझा खूप मोठा प्रॉब्लेम असा आहे की मी <clears throat> 1-1.5 वर्षापासून मला काही बरीचशी अशी कामं आहेत की ती करता येत नाही आहे. मनात खूप इच्छा असते बाहेर पडायची किंवा कामं करायची, पण जसे सगळ्या स्त्रियांचे प्रॉब्लेम असतात की मुलं झाल्याच्यानंतर आपल्याला तेवढा वेळ देता येत नाही. सेम तसाच माझा प्रॉब्लेम आहे. शक्यतो सगळ्यांना माहिती असेल की मला एक 9 वर्षाची मुलगी आहे आणि आता एक छोटा 1.5 वर्षाचा मुलगा आहे. सो तो झाल्यापासून मला इच्छा जरी बाहेर काम करायची भरपूर असली तरी पण मला जाता येत नाही आहे, कारण की त्याला सोडून मी घराच्या बाहेर कुठे जाऊ शकत नाही. कारण की कितीही व्यवसाय केलात, कितीही बिझनेस झालात, कितीही सक्सेस झालात तरी तुमची फर्स्ट प्रायोरिटी आपली मुलं असतात. आणि मी पहिलं प्राधान्य खरंच मी माझ्या मुलाला आणि मुलांना आणि माझ्या फॅमिलीला देते. मग उरलेला जो बाकीचा वेळ असतो तो मी बाकीच्यांसाठी म्हणजे बाकीच्या महिलांसाठी करते किंवा व्यवसायासाठी करते. कारण की हे बघा मित्रांनो, किती आपल्याला वेळ मिळाला नाही किंवा किती म्हणजे तुम्ही बिझी असाल, पण ज्याला फायनान्शियली प्रॉब्लेम असतात त्याला घरातून बाहेर पडणं खूप गरजेचंच असतं. पण मला घरातून बाहेर पडता येत नव्हतं, तर त्याच्यासाठी माझ्याकडे हाच एक ऑप्शन होता की तर एक महिना झाला मी टिफिन सर्व्हिसच्या आयडिया शेअर केली होती मी माझ्या चॅनलवरती, पेजवरती, पण मी प्रत्यक्षात केलं नव्हतं. तर म्हटलं चला सगळ्यांना आपण आयडिया शेअर करतोय तर आपण पण स्वतः अनुभव घ्यावा. आणि मला नवीन नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात, कारण की हे बघा, व्यवसायात तुम्ही सक्सेस नाही झालात म्हणून तिथेच न थांबता, म्हणजे तिथेच जर थांबला तर ही हुशारी नाही झाली. कारण की नोकरीमध्ये जर ऑप्शन असतो, एक नोकरी सुटल्यानंतर आपण घरी बसतो का? आपण दुसरी नोकरी शोधतो. एका ठिकाणी पेमेंट कमी असेल तर आपण दुसरीकडे ट्राय करतो. एका ठिकाणी जर बॉसचा काय प्रॉब्लेम असेल, सॅलरीचा काय प्रॉब्लेम असेल तर आपण दुसरीकडे ट्राय करतो. तसंच व्यवसाय आहे. एका गोष्टीमध्ये तुम्ही सक्सेसफुल नाही झालात, अनसक्सेस झालात तर तिथेच न थांबता आपण दुसरं ट्राय केलं पाहिजे. कारण की तुम्हाला माहिती नाही की कोणती वेळ, कोणती कोणती म्हणजे कोणता बिझनेस असा असेल की तो तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस आणू शकतो. त्यामुळे आपल्याकडे फक्त एकच काम आहे की प्रामाणिकपणे मेहनत करणे आणि प्रयत्न करत राहणे. सो मी ह्या नवीन नवीन गोष्टी शिकतच असते, कारण की कोणतीच मेहनत तुमची वाया जात नाही. आज कोणताही बिझनेस केला तरी त्याच्यातून मी असं मानते की कोणी बोललं की मी लॉस झालो तरी त्याच्यातून काहीतरी गोष्टी अशा मिळतात की त्याच्याने आपले प्रॉफिट होतं. सो माझी हीच थिंकिंग आहे व्यवसायाबद्दल. लॉस होणार म्हणून आपण व्यवसाय नाही करायचा किंवा ते चालणार नाही म्हणून त्याचा विचार नाही करायचा आहे. ही निव्वळ लॉसची शेवटची पायरी आहे, पहिली पण बोलता येणार नाही, कारण की तिथे तुमची विचार करण्याची सरणीच थांबते, तुम्ही विचारच करू शकत नाही. <clears throat> तर असो, तो विषय थोडासा वेगळा झाला. तर मी आत्ता जस्ट व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की मी टिफिन सर्व्हिस चालू केलेली आहे, 1 महिना झाला आहे. सुरुवातीला पहिल्या दुसऱ्या दिवशी 2-3 दिवस मी 3-4 टिफिन दिले होते टेस्टिंगसाठी. मग टिफिन कुठे देते काय देते ते आपण याच्यावरती सांगू शकत नाही. बट मी ठाण्यामध्ये आहे आणि ठाण्यामधलं जर कोण असेल व्हिडिओ बघणारं तर नक्कीच मेसेज करा कोणाला टिफिन पाहिजे असतील तर. प्रॉपर घरगुती जेवणाचे, म्हणजे मी कोकणी आहे, कोकणातली आहे. सो आमचं जेवण वाटण वगैरे सगळं टाकून असतं. जर कोकणातलं असेल तर त्यांना माहिती असेल, प्रॉपर घरगुती जेवण मिळतं. आणि आज मी व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की माहीत नाही पुढे किती सक्सेस आहे याच्यामध्ये काय आहे, पण माझा 1 वर्षाचा अनुभव तुमच्यापर्यंत, 1 महिन्याचा, सॉरी, 1 महिन्याचा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता की 3-4 टिफिनने आजची डेट अशी आहे की माझे दिवसाला 20-21 टिफिन जात आहेत. हे महिन्याभराची माझी सुरुवात आहे. ॲक्च्युली मी पॅम्पलेट्स वगैरे आत्ता जस्ट तयार केलेत की त्याचं चाललं आहे की ॲडव्हर्टायझिंगसाठी, म्हणजे मी ज्या एरियामध्ये राहते तिथे ॲडव्हर्टायझिंग करेल. आता माझे सध्याचे टिफिन थोडेसे लांबचे आहेत, तर त्याचे ट्रॅव्हलिंग वगैरे आम्हाला द्यावं लागतं, पे करावं लागतं. तर ते तर त्याच्यासोबत म्हटलं आपल्या लोकल एरियामधले टिफिन मिळाले तर तेवढे अजून चांगलं बेनिफिट आहे. पुढे प्लॅनिंग खूप छान आहे, सुंदर आहे की माझ्या थ्रू काही महिला अशा असतील की त्यांना जेवण म्हणजे चपाती वगैरे किंवा या सगळ्या गोष्टी कामं मिळावी यासाठी मी धावपळ करते. कारण की मित्रांनो, मी कोणताही बिझनेस करते मैत्रिणींनो, तेव्हा माझ्या डोक्यामध्ये हीच थिंकिंग असते की मी असा व्यवसाय करावा की त्या व्यवसायामधून मी माझे स्वतःचे फायनान्शियली प्रॉब्लेम आहेत ते दूर करेनच, पण त्यासोबत माझ्या थ्रू कोणाला तरी इन्कम मिळालं पाहिजे. तर सध्या आपल्याकडे एवढं पण हे नाही आहे, सुरुवात आहे, त्याच्यामुळे मी काय जास्त कोणाला अफोर्ड करू शकत नाही पेमेंटवरती वगैरे. सध्या एक आमच्या ओळखीच्या ताई आहेत, म्हणजे माझ्या बाजूलाच राहतात, माझ्या नेबर आहेत, तर त्यांना सध्या मी चपाती करायसाठी ठेवलं आहे. तर चपाती करतात त्या, बाकीचं जेवण वगैरे मी सगळं उरकते. एकदम बेस्ट बेस्ट आयडिया आहे का ते मी तुम्हाला सांगते. सकाळी 6 वाजता उठलात तर तुम्ही 9 वाजेपर्यंत फ्री होता, 20-21 टिफिन आरामात बनतात. माझ्याकडे तर अजून 30-40 असले तरी पण मी तेवढ्या वेळेमध्ये बनवू शकते.
पण मेन पॉईंट असा आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये आवड आहे का, तुम्हाला त्याच्यामध्ये बनवायला म्हणजे बोलतात ना एक चव, तुम्हाला इंटरेस्ट आहे का बनवायला, आवड आहे का, तुम्ही मेहनत तेवढी घेऊ शकता का, याचा विचार करा आणि करा. नाही तर मी आपलं व्हिडिओ टाकला आहे म्हणून आपलं उठाल उद्या आणि टिफिनचं किंवा जेवणाचं करायला जाल तर ते नाही जमणार. कारण की एखादी गोष्ट करायची तर त्याच्यामध्ये तुम्हाला आवड मेन पाहिजे. कुणीही जबरदस्ती करून कुठलाच बिझनेस होत नाही, हे मी वारंवार सांगते. सो प्लॅनिंग आहे पुढे छानपैकी, बघूया. कारण की तुमच्या आजूबाजूला जर ऑफिसेस असतील, कोर्ट असतील किंवा वसतिगृह असतात जिथे मुलं मुली, बॅचलर मुलं मुली राहतात किंवा हॉस्पिटल्स असतील, तर तिथे जा तुम्ही, तिथे तुम्ही मार्केटिंग करा, तिथे विचारा. कारण की घरगुती टिफिन आता मी चालू केलं तेव्हा मला कळतं प्रत्येकाला गरज असते. तुम्हाला पण थोडीशी मेहनत घ्यावी लागतील. जर तुम्ही मेहनत केलात, तुम्ही मार्केटिंग केलं तर ऑटोमॅटिक तुमच्याकडे काम चालून येईल. पण घरात बसून तुम्हाला कोण टिफिन देणार नाही किंवा कोणाला सांगून पण देणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला फिरावं लागेल. मी या सगळ्या गोष्टींसाठी एक 3-4 महिने पाठपुरावा करत होती, त्यावेळेला आज माझे एवढे टिफिन जात आहेत. तर माझं टार्गेट आहे की मी 100-150 टिफिन बनवावे, कारण की त्या थ्रू आपल्याला कोणातरी आपल्याला काम देता येईल, रोजगार देता येईल. कशी वाटली माझी आयडिया ना मला नक्की सांगा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा, कारण की आपल्या अशा मैत्रिणी अजून असतील की त्यांना जर खरंच याच्यामध्ये करायचं असेल आणि त्यांना सुचत नसेल तर आपली व्हिडिओ त्यांना उपयोगी पडेल. मी असं काही बोलत नाही आहे की मोठी काय कोण गोष्ट तुमच्याबरोबर शेअर केली की सगळीकडे व्हायरल झाली पाहिजे, पण आपल्या काही मैत्रिणी अशा असतील की त्यांच्यापर्यंत जर ही गोष्ट पोहोचली तर ती लोकं याचा नक्की फायदा घेऊ शकतात. व्हिडिओ लाईक करा असं नाही मी काय सांगणार, किंवा सबस्क्राईब करा, फॉलो करा वगैरे नाही सांगणार, पण तुम्हाला आवडली तर नक्की करा. त्याच्या मागचं कारण म्हणजे त्याच्याने खूप काही असे बदल होणार नाही, पण मला खूप आवडेल की मी माझी जी इच्छा आहे, माझी जी प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत मांडते ती तुम्हाला आवडते आणि तुम्ही ती समोरच्यांना शेअर करताय किंवा त्याचा मी बोलते 100मधल्या जरी 2 लेडीजला जर त्याचा फायदा झाला तर मला त्याचं समाधान आहे की एवढ्या वेळेत वेळ काढून मी तुमच्याजवळ बोलते, त्याचा काहीतरी फायदा होतो आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.